गॅसचा टँकर पलटी झाल्याने मोठ्या प्रमाणावरती वाहतूक जी आहे ती वळवण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळते. मी आता अ, यशवंतराव चव्हाण द्रुतगती महामार्गावरती आहे आणि आता जर आपण पाहिलं तर ट्रकच्या मोठ्या लाईन ज्या आहेत त्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. आपण जर पाहिलं तर अ, आज सकाळपासून अ, हा टँकर जो आहे तो अजूनही काढला गेलेला नाही आहे ना. आता जर पाहिलं तर ही लाईन जी आहे ती पुण्यापर्यंत आलेली आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणाहून अ, पुणे मुंबई द्रुतगती महामार्ग जो आहे तो सुरू होतो आणि याच मार्गावरती आता मोठ्या प्रमाणावरती ज्या माल वाहतूक ट्रक आहेत, टँकर आहेत, त्या सगळं थांबलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. कधीपासून हे सगळे थांबलेले आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. अनेक गाड्या ज्या आहेत ते या ठिकाणी थांबलेल्या पाहायला मिळतात. कब से खडे हो आप?
मैं तो अभी आया हूँ सर.
हाँ, कब से लाइन लगी है?
मैं अरे अरे कल से लाइन लगी है.
क्या बोल रहे हैं?
कह रहे आगे गाड़ी नहीं जा रहा है.
हाँ,
हाँ, आगे गैस की गाड़ी पलटी है ना खंडाला में, इसके वजह से.
हाँ, कब से खड़े? कोई खाया पिया क्या?
मैं तो अभी सर नहीं खाना खाया हूँ.
हाँ, सुबह से इधर खड़े.
जी.
आपण जर पाहिलं तर सकाळपासून या सगळे लोक जे आहेत ते या ठिकाणी थांबलेले आपल्याला पाहायला मिळतात. अजूनही काही अ, ट्रक ड्रायव्हर आहेत ती या ठिकाणी पाहायला मिळतात आणि ज्या मोठ्या गाड्या आहेत त्या बाजूला लावल्या जात आहेत आणि ही लाईन जी आहे ती आता थेट रावेतपर्यंत आलेली आपल्याला पाहायला मिळते. आपल्याबरोबर अजूनही काही टँकर ड्रायव्हर आहेत, आपण त्यांच्याबरोबर बातचीत करण्याचा प्रयत्न करणार आहोत. सकाळपासून हे थांबलेले आहेत, कधीपासून तुम्ही थांबला आणि काय सांगितलं जातं?
सकाळी आठ वाजल्यापासून थांबलोय आम्ही.
हा, काय सांगतात ते?
काय आता रोड बंद आहे, कधी चालू होईल तेव्हा निघायला सांगितले.
हा,
सकाळपासून आम्ही आता इथे. आता आमची तर इमर्जन्सी दूध वाहतूक आहे.
हा,
सकाळी आठ वाजल्यापासून थांबलोय, अजून काय पुढे जायचा काय पत्ता नाही. पुढे काय गाड्या सोडत नाहीत सकाळ.
म्हणजे गाड्या सोडल्या जात नाही.
गाड्या सोडल्या जात नाहीत, इथूनच आम्हाला युटर्न करून इकडे लावले जात आहे. आणि दुधाच्या गाड्या असल्यामुळं काय प्रॉब्लेमच प्रॉब्लेम आहे, एमर्जन्सी सेवा बंद पडते.
आपण जर पाहिलं तर इमर्जन्सी सेवा जी आहे ती यामध्ये अ, अडकलेली आपल्याला पाहायला मिळते. हा दुधाचा टँकर आहे, हा सकाळपासून या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. अजूनही काही गाड्या ज्या आहेत त्या या ठिकाणी येत आहेत आणि त्या गाड्या ज्या आहेत त्या बाजूला लावल्या जात आहेत. त्यामुळे जेव्हा हा टँकर निघेल तेव्हा ही वाहतूक कोंडी जी आहे ती सुटणार आहे. मात्र त्यानंतरही मोठ्या प्रमाणावरती वाहतूक कोंडी रस्त्यावरती आपल्याला पाहायला मिळता मिळणार आहे. अ, त्यामुळं काही मार्ग दिलेले आहेत, त्या मार्गाने वाहतूक वळवण्यातही वाहतूक पोलिसांनी अ, वळवले असल्याचं सांगितलंय. कॅमेरामॅन आदर्श खटकेसह सागर Saam T V, Pune.